नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर, जिथे आम्ही स्पर्धा परीक्षेसाठी सर्वोत्तम पुस्तकांची माहिती घेऊन येतो. आज आपण पोलीस भरती सामान्य ज्ञान व मराठी स्पेशल या सुरेश बारगळ लिखित पुस्तकाचा सखोल आढावा घेणार आहोत. हे पुस्तक इग्नायटेड पब्लिकेशनद्वारे प्रकाशित पुस्तक पोलीस भरती परीक्षेसाठी एक परिपूर्ण मार्गदर्शन आहे. 19,900+ वन लाईनर प्रश्न, परीक्षेत वारंवार विचारल्या जाणाऱ्या अति आणि संभाव्य प्रश्नांचा समावेश या पुस्तकात केलेला आहे. त्वरित स्मरणासाठी उपयुक्त आहे. सामान्य ज्ञानामध्ये इतिहास, भूगोल, संविधान, विज्ञान, पर्यावरण, चालू घडामोडी यांचा सखोल अभ्यास केलेला आहे, दिलेला आहे. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या विषयांवरती आधारित प्रश्न दिलेले आहेत. मराठी भाषेमध्ये व्याकरण, वाक्प्रचार, म्हणी, अलंकार यांचा समावेश केलेला आहे. मराठी भाषिक कौशल्य सुधारण्याची साठी विशेष मार्गदर्शन या पुस्तकात आहे. अभ्यासक्रम या पुस्तकात दिलेला आहे. पोलीस भरतीसाठी लागणाऱ्या सर्व घटकांचे सविस्तर कव्हरेज, प्रश्नसंच आणि उत्तराचं स्पष्टीकरण आहे. चालू घडामोडीमध्ये 2024-25च्या महत्त्वाच्या चालू घडामोडींचा समावेश, परीक्षेसाठी अद्ययावत माहिती या पुस्तकात दिलेली आहे. पोलीस भरती परीक्षा, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी तांत्रिक व अकादमिक तयारीसाठी उपयुक्त. MPSC, SSC आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी सामान्य ज्ञान आणि मराठी विभागांसाठी महत्त्वाचं हे पुस्तक आहे. सरावासाठी प्रत्येक भागानंतर प्रश्नसंच सरावासाठी दिलेले आहेत. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी, दादर येथे उपलब्ध होईल. मित्रांनो, पोलीस भरती सामान्य ज्ञान व मराठी स्पेशल हे पुस्तक तुमच्या यशाचा मार्ग मोकळा करण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. तुमचं भवितव्य घडवण्यासाठी आजच हे पुस्तक घ्या आणि अभ्यास करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रांसोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.